दे धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाइव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा सिडको राज्य शासन आणि अदानीच्या त्रासाला कंटाळून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प प्रकल्पग्रस्तांनी अत्याचाराच्या निषेधार्थ दिनांक बारा जुलै रोजी पनवेल तालुक्यातील ओवळे येथे जलसमाधी आंदोलन केले यावेळी प्रकल्पग्रस्तांनी पाण्यात उतरून जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्तांना नोकरी व रोजगार मिळालाच पाहिजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ भरावामुळे निर्माण होणाऱ्या पुरस्थितीवर तोडगा काढावा ब्लास्टिंग थांबवावी ओवळे दापोली पारगाव डुंगी कुंडेवाळ भंगारपाडा या गावांचे पुनर्वसन त्वरित करावे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन संपादन करून सहा वर्षे झाली त्याचे युडी उशीर झाल्याने बांधकाम परवानगी वाढवून द्यावी अशी अग्रही मागणी यावेळी करण्यात आली अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जलसमाधी आंदोलन ओळाखाडी येथे आयोजित करण्यात आले यामध्ये साधारणपणे सोळा गावांच्या जमिनी आणि घर दोन्ही गेलेली आहेत यापैकी ठळक पाच मुद्द्यांना घेऊन आज आम्ही पाण्यामध्ये उतरलेलो हो। आहोत तर याच्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा आहे तीन हजार सहाशे नव तरुणांनी ज्यांच्या जमिनी आणि घरं गेलेली आहेत नोकरीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे स्वयंरोजगारासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे एफ सी या कंपनीनं सिडको मार्फत सर्व्हे केलेला आहे पण गौतमादानी कंपनी जी आहे चौऱ्याहत्तर टक्के आणि सव्वीस टक्के एअर ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि सिडको जी मोडते या सगळ्या एजन्सीनं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवर हे दिवा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ निर्मिती होत आहे कोणत्याही पद्धतीचं लेखी आश्वासन किंवा हमीपत्र रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संदर्भात आम्हा शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना दिलेलं नाही त्यामुळे हे जलसमाधी आंदोलन करीत आहोत पाच गावं जी आहेत ओवळा पारगाव दापोली भंगारपाडा कुंडेवाड इकडे विमानतळामध्ये लागणारं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये कंट्रोल आणि अनकंट्रोल स्वरूपाच्या ब्लास्टिंग होत असल्यामुळे आज दुसऱ्या प्रत्येक घरामध्ये तडा पडलेले आहेत आणि घरांची जी स्ट्रेंथ आहे ती कॉम्प्रोमाइज झालेली आहे आणि इकडे जीवित आणि कोणत्याही क्षणी होऊ शकतं याच्याकडे पूर्णपणे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणून हे जलसमाधी आंदोलन त्याचबरोबर विहित मुळेमध्ये विहित वेळेमध्ये सिडकोनं प्रकल्पग्रस्तांनी भूखंड बांधलेच पाहिजे हे ठरवलेलं आहे आणि जर विलंब झाला तर लाखो रुपयांचा भूर्दंड हा शेतकऱ्यांना बसतो पण या ठिकाणी सिडको विसरत आहे की युडीसी पी आर दोन हजार वीस ला येऊन दीड वर्ष अँसिलरी ची परवानगी आम्हाला सिडको प्रशासनानच नाकारली होती याचबरोबर अनेक मुद्दे आहेत जे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत याच्यामध्ये पाच गावांच्या पुनर्वसनाचा भयंकर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे सिडको एरो सिटी आणि मॉडर्न सिटीज स्मार्ट सिटीजचं एका ठिकाणी वक्तव्य करीत आहे पण ज्या गावांनी हजारो एकर जमीन आज या विमानतळामध्ये दिलेल्या त्या गावांना पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे आणि अत्यंत इकडे बंदिस्त कारा परिस्थिती आज आज पाच गावांची निर्माण झालेली आहे त्यामुळे जलसमाधी आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे लोकशक्ती लाईव्ह साठी साहिल रेळेकर पणवे अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल लाईक ला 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 करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा